राज्याचे माजी उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या स्मृती जतन करण्यासाठी व त्यांच्या विकासात्मक कार्याला कायमस्वरूपी अभिवादन करण्याच्या उद्देशानं Solapur शहरात भव्य व प्रेरणादायी स्मारक उभारण्यात यावे, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोशल मीडिया विभाग आणि रयत क्रांती शेतकरी संघटनेच्या वतीनं करण्यात आली. या संदर्भात महापौरांना सविस्तर निवेदन देण्यात आले.
राज्याचा अभ्यासू नेता, प्रशासनावर वचक असणारं कणखर नेतृत्व आज महाराष्ट्रानं गमावलेलं आहे. राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या अकाली अपघात निधनानं संपूर्ण महाराष्ट्र पोरका झाला आहे. सोलापूरवरही अजितदादांचं विशेष असं प्रेम होतं, त्यामुळेच प्रत्येकाच्या मनात आज अजितदादा कोरले गेलेत. त्यांची आठवण चिरंतन राहावी यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोशल मीडिया विभाग व रयत शेतकरी संघटना यांच्या वतीनं आज महापौर विनायक कोंडाल साहेब यांना दादांचं सोलापुरात भव्य स्मारक व्हावं यासाठी आज आम्ही एक मागणी केलेली आहे सोलापूरकरांच्या वतीनं आणि त्या निवेदनाला महापौर विनायक कोंडाल साहेब यांनी सकारात्मक प्रतिसाद देऊन निश्चितच येणाऱ्या काळात स्वर्गीय दादांचं स्मारक या Solapur शहरामध्ये उभारण्यात येईल असं आपल्याला आश्वासन दिलेलं आहे त्या ठिकाणी. कारण दादांची आठवण ही कायम अजरामर राहील. त्या माध्यमातून एक स्मारक दादांचं Solapur शहरात जर उभं केलं गेलं तर सोलापूरकरांच्या आठवणींना एक नवा उजाळा मिळेल. या निमित्तानं मी पुन्हा महापौर विनायक कोंडाल साहेब असतील, उपमहापौर देवकरताई असतील यांना आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो, दादांचं स्मारक लवकरात लवकर Solapur शहरात होण्यासाठी आपण यासाठी विशेष प्रयत्न करावेत.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.